समता परिषदेचं नाव घ्यायचं, भुजबळ साहेबांचं नाव घ्यायचं, त्यांचा जय जयकार करायचा आणि दुसरीकडे अजितदादांच्या फोटोला जोडे मारायचे, हे कार्यकर्ते भुजबळ साहेबाचे असतील असं मला वाटत नाही. फडणवीस साहेब मुर्दाबाद आणि त्यांच्या फोटोला जोडे मारा आंदोलन केलं नाही. शिंदे साहेबांच्या बाबतीत ते घडलं नाही की आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांना पाहिलं नाही, आम्ही यशवंतराव चव्हाणांना पाहिलं नाही, पण भुजबळ साहेबांच्या रूपानं त्यांच्यातला विचार आम्हाला दिसतो की राजकीय आजारपण या शब्दाचा शोध लावणाऱ्याला पुढं महाराष्ट्र भूषण सारखा पुरस्कार द्या.
हिवाळी अधिवेशनाचा आजचा तिसरा दिवस आहे. थंडी देखील कडाक्याची या ठिकाणी आहे. मात्र खाते वाटपावरून महायुतीतील तिन्ही पक्षांमधली नाराजी काय थांबायला तयार नाही. तर दुसऱ्या बाजूला राजकारणाची संस्कृती ही बिघडत चाललेली आहे. म्हणजे कसं, एखादं पद दिलं नाही पक्षश्रेष्ठींनी तर त्याविरोधात उघड उघड कार्यकर्त्यांना प्रेरित होण्यासाठी किंवा कार्यकर्त्यांना कोणाकरवी सांगून कार्यकर्त्यांना पक्षश्रेष्ठींचा निषेध करणं वगैरे असा प्रकार पाहायला मिळतोय, सर्रास पाहायला मिळतोय. मी गोष्ट करतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासंदर्भात. अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सध्या काहीतरी नाराजी ही सुरू आहे आणि त्याचं कारण म्हणजे ज्येष्ठ नेत्यांना मंत्रिपद बहाल केलं नसल्यामुळे. आपल्यासोबत बोलण्यासाठी आमदार अमोल मिटकरी आहे. छगन भुजबळांना मंत्रिपद दिलं नसल्यामुळे त्यांचे कार्यकर्ते असो, त्यांचे पदाधिकारी हो, ते नाराज पाहायला मिळतात. सर्वात महत्त्वाचे ओबीसी कार्यकर्ते खूप मोठ्या नाराज झाले. तर थेट अजितदादांच्याच पुतळ्यावर म्हणजे फोटोवरती जोडे मार निषेध व्यक्त केला जातोय. याकडे, या राजकारणाकडे कसं बघता तुम्ही?
आणि अत्यंत नीच आणि गलिच्छ वृत्तीचा हा कार्यक्रम दिसतोय. अशा प्रकारे समता परिषदेचं नाव घ्यायचं, भुजबळ साहेबांचं नाव घ्यायचं, त्यांचा जय जयकार करायचा आणि दुसरीकडे अजितदादांच्या फोटोला जोडे मारायचे, हे कार्यकर्ते भुजबळ साहेबाचे असतील असं मला वाटत नाही. हे कार्यकर्ते समता परिषदेचे असतील असंही मला वाटत नाही, कारण समता परिषदेने महात्मा फुलेंचा विचार जपलेला आहे आणि महात्मा फुलेंचा विचार हा सर्वाला समान न्याय देणारा आहे, ना की असा उतावीळपणा. ज्यांना महात्मा फुले ज्यांनी वाचले नसतील त्यांनी महात्मा ज्योतिराव फुले वाचावे. अशा प्रकारे एखाद्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांबद्दल, देवेंद्रजींच्या बाबतीत असं झालंय का? त्यांच्या पक्षात
अगदी मी तोच प्रश्न, भाजपात तसं दिसलं नाही, भाजपात शांत सगळे.
भारतीय जनता पार्टीकडून शिकण्यासारखं आहे की अशा प्रकारे जर कोणावर, आता संजय कुटे इतक्या वेळचे आमदार त्या ठिकाणी, सुधीर भाऊ मुनगंटीवार इतक्या वेळचे आमदार, त्यांच्या कार्यकर्त्यांनी तर फडणवीस साहेब मुर्दाबाद आणि त्यांच्या फोटोला जोडे मारा आंदोलन केलं नाही. शिंदे साहेबांच्या बाबतीत ते घडलं नाही. पण अशा प्रकारे काहीतरी अजितदादांच्या बाबतीत जाणीवपूर्वक हे करण्याचं पाप जर कोणी केलं आणि स्वतःला फार शहाणे समजत असाल, अजितदादाचं कार्यकर्ते म्हणून आम्ही पण काय गप्प राहणार नाही. तुम्ही जोडे मारले म्हणजे तुम्ही फार मोठे झालात आणि अजितदादांची प्रतिमा फार मलिन झाली असं जर तुम्हाला वाटत असेल तर हा तुमचा गैरसमज आहे. त्यामुळे असा उद्दामपणा आम्ही खपून घेणार नाही. ही महाराष्ट्राची संस्कृती नाही आहे.
नाराजी शांततेनं भेटून पण व्यक्त करता येते. जर मोठे साहेब भेटायला तयार नसतील भुजबळ साहेब तर दादांना त्यांनी बोलवावं. दादा कुठेही भेटायला तयार अस आहेत, पण अशा प्रकारे काहीतरी उत-, उतळ कार्यकर्त्यांना साहेबांनी पण आवरलं पाहिजे,
हा, अगदी मला ते- भुजबळ साहेबांनी देखील आव्हान केलं पाहिजे असं मला तरी वाटतं. म्हणजे तुम्हाला काय वाटतं?
केलं पाहिजे, शंभर टक्के केलं पाहिजे की बाबा रे तुम्ही आमचे कार्यकर्ते आहात की नाही माहीत नाही, पण अशा प्रकारे समता परिषदेचं नाव वापरून जर तुम्ही काहीतरी जोडेमारो आंदोलन आमच्या पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षाबद्दल करत असाल तर याचं मी समर्थन करू शकत नाही. तुम्ही आमचे कार्यकर्ते नसती नसालच. हे स-, छगनराव भुजबळ साहेब आम्हाला अपेक्षित आहेत. हे मी महाराष्ट्रात हे भु-, आम्ही नेहमी सांगतो की आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांना पाहिलं नाही, आम्ही यशवंतराव चव्हाणांना पाहिलं नाही, पण भुजबळ साहेबांच्या रूपानं त्यांच्यातला विचार आम्हाला दिसतो. आमच्यासारख्या नवीन माणसांना आम्ही महात्मा फुले फक्त वाचलेत, आम्ही नाहीत पाहिले, पण असं वाटतं की बाबा इतकी मोठी व्यक्ती त्या विचाराचा पाईक आहेत. त्यामुळं महात्मा फुलेंवर हल्ला करायला येणाऱ्या नामदेव धोंडीबा कुंभाराला सुद्धा महात्मा फुलेंनी मानसिक त्याचं प्रबोधन करून त्याला काशीला पाठवून काशीचा पंडित केलं. इथं तर तुम्ही पक्षाच्या नेत्यांबद्दलच जोडेमारा आंदोलन कार्यकर्ते करतायत, म्हणजे वेगवेगळ्या, अ, संघटनेचे. हे निषेधार्हच आहे, हे नाही खपून घेणार कोणी काय पण करेल तर.
बरं, भुजबळ साहेब नाराजी आता हे जग जाहीर झालंय, थेट जग जाहीर झालंय. पण याला कुठे आपण जर पक्ष फुटीचं त्याला किनार म्हणता येईल, कारण ज्या पद्धतीने आता उठाव, त्यानंतर पक्ष फूट, म्हणजे ज्या पद्धतीने शब्द दोन प- आले गेल्या पाच वर्षामध्ये, त्यानंतर आता पक्षामधून बंडखोरी, बंडखोरी तर पूर्वी पण होत होती, मात्र बंडखोरी म्हणण्यापेक्षा ज्या पद्धतीने एखाद्या पक्षामध्ये अंतर्गत वाद असतो तो असा उघड उघड पुढे येत नसतो. मात्र भुजबळ साहेबांनी जी नाराजी दाखवली, थेट अधिवेशन सोडून ते अ, नाशिकला निघून गेले, त्यानंतर येवल्यामध्ये बघितलं, आज थेट मेळावा घेत आहे, म्हणजे काय वेगळी भूमिका घेण्याच्या तयारीत दिसतंय ते, तुम्हाला काय वाटतं?
<clears throat> या प्रश्नाला त्यांचा मेळावा झाल्यानंतर माझ्या माहितीप्रमाणे दहा ते अकरा वाजता त्यांचा मेळावा होणार होता. त्यात ते काय बोलतात त्या बोलल्यानंतर त्याच्यावर बोलणं योग्य होईल, कारण बंडखोरी म्हणता येणार नाही, नाराजगी पण म्हणता येणार नाही. हा नेमका काय त्यांच्या मनातली खदखद आहे ते आज ते व्यक्त करतील. आणि मला असं कळतं की स्वतः अजितदादा त्यांची भेट घेणार आहेत. आज समता परिषदेचे कार्यकर्ते जे खरोखर वि-, वैचारिक आहेत ते दादांना भेटले. दादांनी त्यांना हाकललं नाही ना, अरे तुम्ही माझ्या, अ, आंदोलनाला जोळेमार केलं, माझ्या प्रतिमेला चला गेट आउट, असं नाही म्हटलं. उलट त्यांना बोलावलं, त्यांचा सन्मानानं ऐकून घेतलं. ठीक आहे, काही नाराजी असेल, मी काय म्हणतो की कॅबिनेट मिनिस्ट्रीची शपथ घेतली नाही, पण पुढं मोठी जबाबदारी असू शकते ना, राष्ट्रीय पातळीवरची जबाबदारी असू शकते.
म्हणजे ते संयम ठेवायला पाहिजे.
संयमच ठेवला. राजकारणात पेशन्सच महत्वाचा असतो. मला सांगा, पक्षाची हरकत होती की समीर भुजबळांनी अपक्ष लढू नये
अगदी अगदी बरोबर.
लासलगावला, नान सॉरी नांदगाव मतदारसंघामध्ये ते अपक्ष लढले.
हो, अ, नांदगाव मतदारसंघात, नांदगाव. हा
म्हणजे पक्षाने त्यांना सांगितलं का ठीक आहे बाबा तुम्ही लढा, तुमची इच्छा नाही.
हा,
भुजबळ साहेब स्वतः म्हणाले होते की आता मुलं ऐकत नाहीत, मुलं मोठी झालीत, त्यांना लढायला संधी दिली, ते लढलेत, दुर्दैवाने त्यांचा पराभव झाला. राज्यपाल कोट्यातून पहिलं नाव कोणाचं होतं? पंकजराव भुजबळांचं होतं.
हो, अगदी बरोबर.
ते आज राज्यपाल कोट्यात विधान परिषदेवर आहेत.
हम्म.
मग ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या मनासारख्या होत असताना अशा प्रकारे एखादी गोष्ट जर नाही झाली मनासारखी तर एकदम एकदम तुम्ही जोळेच मारणार, ही काय पद्धत नाही.
असं नाही चालणार, हे बरोबर नाही आहे. भुजबळ साहेबांचा कुठलाही शब्द जरी साहेबांनी ते बोलले असतील ठीक आहे, त्यांच्या मनातल्या भावना व्यक्त करणं त्यांचं तो अधिकार आहे, पण त्याचं प्रत्यक्ष मात्र मी जे सात आठ वर्षात पाहिलं हे फार चुकीचं होतं आहे. अशा पद्धतीनं जर ते होत असेल आणि अजितदादांवर त्याचा ब्लेम येत असेल तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला ते, कारण मी पण ओबीसी आहे ना हो साहेब, ओ
हा, अगदी मला त्याच प्रश्नावर यायचं होतं. ओबीसी आणि मराठा त्यांना म्हणजे जरांगे पाटलांमुळं भुजबळांना मंत्रिपद बहाल केलं गेलं आणि अशा पद्धतीचं आता ओबीसी कार्यकर्त्यांकडनं म्हणजे भुजबळां समर्थकांकडनं बोललं जातंय, त्यांचा कार्य कार्यक्रम केला गेला असं म्हटलं जातंय.
कार्यकर्त्यांच्या बोलण्याला फारसं गांभीर्यानं घ्यावं असं मला वाटत नाही. जरांगे पाटलांमधलं आणि भुजबळ साहेबांमधलं शाब्दिक युद्ध आपण सर्व महाराष्ट्रांनी पाहिलं. ते एका जरांगे पाटलांनी पण एकेरी भाषा ज्यावेळेस वापरली त्यावेळेस आम्ही पण त्यांचं समर्थन केलं नाही. आणि भुजबळ साहेबांनी प्रत्येक वेळेस ओबीसीचं आंदोलन महाराष्ट्रात रेटलं, पण ओबीसीमध्ये आम्ही पण येतो ना, म्हणजे आमच्यासाठीच त्या ठिकाणी आमच्या आरक्षणाला धक्का लागू नये याकरता त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केले. पण जर मी ओबीसी आहे आणि आता मग साहेबांना नाही केलं तर मग काय जोडे मारायचे, हे काय पद्धत नाही. हे असं हे खूप चुकीचं आहे.
हे चुकीचं आहे.
ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. अहो, ज्यांना आम्ही बघून महा राजकारणामध्ये आलो, जे लोक महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरांचा विचार मांडतात म्हणून आम्हाला राजकारण चांगलं वाटतं, आणि इथं येऊन पाहतो तर इतक्या गलिच्छ पातळीवर राजकारण होत असेल तर आमच्या मनालाही अस्वस्थ वाटणं साहजिक आहे.
बरं, आता हा विषय झाला की भुजबळ साहेब नाराज आहे, पण उपमुख्यमंत्री तुमच्या पक्षाचे राष्ट्रीय नेते अजितदादांचा फोन not reachable होता दोन दिवसापासून, आज ते आता विधान भवनात आले. असं काय झालं की ज्यावेळेस प्रत्येक वेळेस अशा काही गोष्टी घडतात त्यावेळेस अजितदादांचा फोन not reachable असतो आणि मग घेण्या देण्याचे ते टार्गेट होतात?
महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघातल्या उमेदवारांपैकी किंवा नवीन आमदारांपैकी एकमेव आमदार अजितदादा असे आहेत की ज्यांचा फोन not reachable असला तरी त्याची मीडियामध्ये बातमी होते.
हां,
हे आमच्याकरता फार महत्त्वाची गोष्ट आहे की नेता किती मोठा असला पाहिजे. त्या मार्गे गेले तरी बातमी बनली पाहिजे, या मार्गे आले तरी बातमी बनली पाहिजे, फोन बंद असला तरी बातमी बनली पाहिजे आणि आजारी बंद असले तरी बातमी बनली पाहिजे. हेच राजकारणातलं वेगळेपण आहे. एक गोष्ट मात्र खरी आहे की मानवी मर्यादा, प्रत्येक शरीराला मानवी मर्यादा असतात. इतक्या थंडीच्या वातावरणामध्ये सकाळी पाचपासून सातत्यानं जनतेच्या सेवेत असणाऱ्या नेत्यांना थ्रोट इन थ्रोट इन्फेक्शन होणं, ताप येणं ह्या गोष्टी घडतात. दोन दिवसाचा विश्रांतीचा सल्ला, कारण पहिल्या दिवशीचं जे एक्झर्शन झालं एकदम सकाळी पाच वाजता बारामती, दुसरी सभा भिगवण त्या भागामध्ये, डायरेक्ट नंतर दोन वाजता इथे वसंतराव देशपांडे सभागृहामध्ये, त्याच्यानंतर परत शपथविधी समारोह, हे सगळे कार्यक्रम त्या दिवशीचं एक्झर्शन. त्यामुळं मानवी मर्यादा गोडसे साहेब प्रत्येकाला येतात, तुम्हाला पण मानवी मर्यादा येतात, तुम्ही पण आजारी पडता ना, जो आजारी पडतो तो माणूसच असतो ना.
हो हो, अगदी बरोबर. पण एक नवीन शब्द आलाय आता, राजकीय आजारपण.
नाही, तो शब्द, या शब्दाचा ज्यांनी कोणी शोध लावला असेल त्याला आपण पुढं पुरस्कार देऊ.
हम्म.
मी महाराष्ट्र सरकारला शिफारस करेल की राजकीय आजारपण या शब्दाचा शोध लावणाऱ्याला पुढं महाराष्ट्र भूषण सारखा पुरस्कार द्या. राजकीय आजारपण कसं असतं मला कळलं नाही.
हम्म.
म्हणजे आता रवी राणा गेले रा नाराज होऊन म्हणजे राजकीय आजार, सुधीर भाऊ मुनगंटीवार दिसत नाहीत म्हणजे राजकीय आजार. बरं, या आजाराची औषध पण नाही. या आजाराची औषध एकच आहे की कॅबिनेट द्या.
एकच फक्त <laughs> कॅबिनेट द्या, बरोबर.
तुम्ही त्या आजाराला टॅबलेट द्यावी लागते, या आजाराला कॅबिनेट द्यावी लागते.
हा.
बरं, राज्यमंत्रीपद भेटलं तरी राजकीय आजार, कॅबिनेट भेटलं तरी राजकीय आजार, मनासारखं खातं नाही भेटलं तरी राजकीय आजार.
हा. तरी राजकीय आजार. हा.
त्याच्यामुळे हे फार सावळा गोंधळ निर्माण करणारा हा शब्द आहे. या शब्दाचा शोध लावणाऱ्याला आपण नक्की पुरस्कार भेटावा यासाठी प्रयत्न करू.
अ, मिटकरी साहेब, अ, असं समजतंय विधानसभा अध्यक्ष विधान अ, परिषद अध्यक्षपदासाठी राम राम शिंदे यांचं नाव आता होईल, म्हणजे जवळ त्या उमेदवारी अर्ज भरताय, तर उपसभापतीसाठी अ, राष्ट्रवादी काँग्रेस काही आग्रही आहे का?
नाही, बघा, आग्रही राहणं प्रत्येक पक्षाचा तो नैतिक अधिकार आहे. शेवटी आमचे सात आठ आमदार आहेत, शिंदे सेनेचे पण आमदार आहेत, निलमताईचा एवढा मोठा दांडगा अभ्यास आहे आणि भारतीय जनता पार्टीचा मोठा त्या ठिकाणी संख्याबळ असल्यामुळं राम शिंदे साहेबांनी जर अर्ज टाकला असेल तर मला असं वाटते त्यांना मी सकाळी फोन करून शुभेच्छा पण दिल्या. तेच आता महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती आहेत, त्याच्यामुळं ते आणि उपसभापतीपदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पण म्हणजे आहे आग्रही, पण शेवटी अंतिम निर्णय हा दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री बसूनच ते घेतील.
विधानसभा उपाध्यक्षपदासाठी राष्ट्रवादी
अर्थातच प्रत्येक पदासाठी आग्रही राहिलं पाहिजे, पदरात पडतच
अ, अमोल मिटकरींसाठी काय आहे का?
आहे ना. मीडिया,
तुम्ही मीडियाच बोलणार, पण तुमच्यासाठी पण काहीतरी ओबीसी चेहरा तुम्ही पण समोर येतात. शिव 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 शाहू फुले आंबेडकरांचे विचार तुम्ही कायम अ, मांडत असतात.
मी मी अली अलीकडच्या एक वर्षापासून भारतीय जनता पार्टीचा जो संसर्ग मला झालाय, संसर्ग, त्या संसर्गात मी त्याग, बलिदान, समर्पण पक्षाकरता कसं करतात हे फार घोटून घोटून पितोय.
हां. हां. हां.
उदाहरणार्थ
मग तुम्हाला आर एस एसचे विचार का पटत नाही? आता तुम्ही म्हणता मला भाजपचा संसर्ग झालाय, त्याग, बलिदान आणि संघर्ष, मग आर एस एसचे विचार तुम्हाला का पसंती पडत नाही?
भारतीय राज्यघटनेने प्रत्येकाला आपापल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची विचारधारा मला सुरुवातपासून मी त्या विचारधारेचा विरोधक आहे, तीच माझी ओळख पण आहे.
अच्छा,
कारण ती पुस्तकापेक्षा मी शिवशाहू फुले आंबेडकरी पुस्तकं वाचली आणि हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे. मला काय आवडलं पाहिजे, मला वाटतं मी हा कुर्ता घालावा, मी घातला.
अगदी.
मला वाटतं उद्या हाफ शर्ट घालून यावं, हेच तर भारतीय संविधानाचं वेगळेपण आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य. राहिला प्रश्न, भारतीय जनता पार्टी हा राजकीय पक्ष आहे, पण त्या राजकीय पक्षाचा बेस हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. शेवटचा जो वीस टक्के मतदान वाढलं शेवटच्या दोन तासामध्ये, त्यात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे फुल टायमर यांनी प्रामाणिकपणे बूथवर जाऊन जिथं घड्याळ असेल तिथं घड्याळ चिन्हाला, म्हणजे जिथं चिन्हच नसेल पण कमळाचं चिन्ह असेल तरी घड्याळ समजून मतदान करा, हे जे त्यांनी मेहनत घेतली याला सॅल्यूटच केला पाहिजे.
वा, छान. तुमच्या तोंडून स्तुती ऐकायला बरं वाटलं आर एस एस बाबत.
आर एस एसची स्तुती केल्यानंतर गोडसेंना छान वाटू शकतं. <laughs> तुम्ही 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 स्तुती केल्यानंतर फार मला मला कळलं आज, मला माहित नव्हतं की काय कौन कहता मैं, म्हणजे बघा कसा शब्द आहे, कौन कहता मैं गांधी आंधी के साथ हूँ, मैं गांधी के दौर में गोडसे के साथ हूँ.
<laughs> तुमचं मोठेपणे.
<laughs> एक लक्षात घ्या, राहिली विचारधारा. आता भारतीय जनता पार्टीमधले अनेक सिनियर लीडर्स ज्यांना राज्यमंत्री भेटलं नाही, ज्यांना कॅबिनेट भेटलं नाही, ज्यांना विधान परिषद पण भेटली नाही, केशव उपाध्याय, माधव भंडारी असे अनेक लोक आहेत. चित्राताईला आता आता कुठे विधान परिषद भेटली, त्यांनी अनेक वर्ष वाट बघितली ना.
हो हो हो, अगदी.
आपण वॉच वेट अँड वॉच करा. आपल्यात जर लायकी असेल, कॅपॅसिटी असेल, आपण जर पक्षासाठी काही देऊ शकत असू, पक्षाला वाटलं कॅपेबल आहेत, तर पुढे आपल्याला ते करतील. आता माझा विधिमंडळाच्या या सगळ्या याचा कार्यकाळ हा केवळ एका वर्षाचा राहिलेला आहे आणि त्याच्यामुळं पुढं आता पक्षाच्या मनात जर असेल तर नक्कीच मी काम करेल. पण मी तुम्हाला सांगू का, मी नेता म्हणून कधीच राहत नाही, मी कार्यकर्ता आहे. मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, बामसेफ सारख्या संघटनेच्या कॅडरच्या मुशीत मी तयार झालेला आहे. त्यामुळे नेता झाल्यापेक्षा संघटना हजार झाले नेते आणि संघटना हजार झाल्या नेते हजार झाले, कुणा म्हणावे अपुले चेहरे हजार झाले, तू पाहिलेली स्वप्ने पूर्ण झाली तर का रे, आणि बाबा तुझ्या मताची माणसे मेली तर का रे, असं एक बाबासाहेब आंबेडकरांबद्दल एक कवीनं लिहिलेलं कवन आहे. म्हणून मी शिकतो की त्याग बलिदान हे एखादा कार्यकर्ता कसा करू शकतो. आमच्या आमच्या अकोला पूर्व विधानसभा मतदारसंघ आहेत, त्यांचं राज्यमंत्रीपदामध्ये नाव होतं, त्यांचं पण अकोला जिल्ह्याच्या पालकमंत्री आणि कॅबिनेटपदी नाव होतं, त्यांना नाही भेटलं, पण ते नाराज नाही झाले, उलट जोमानं काम करू लागले. त्यांनी सांगितलं अशा अनेक लोकांनी की मी पक्षाचं काम करत मंत्री बिंत्रीपद नको.